बारीक मोठे जरा बाजूला करावं लागते, नाही तर गिऱ्हाईक आहे ना मोठंच उचली जाऊ.
काय बागायदार आवरलं का?
चालले आता लावायचं.
अरे टरबूज भारी आले शामराव. हा
एक नंबर टरबूज तुम्हाला सांगू डेपुटी, एकदम थंडगार, आतमध्ये लाल लाल जरत.
हा ही मला म्हणली त्या दिवशी, म्हणली वहिनी म्हणल्या होत्या टरबूज घेऊन जा, पण आता कुठे यायला तो आहे टाईम आहे.
हा हा हा
म्हणलं आता इथंच आता दिसले हो, म्हणला टरबूज खायचंय. केवढा दिले?
काही नाही, 80-80 रुपये लावलं एक.
एक 80-80ला.
हा मग
आयला आपल्या माणसाला तरी कमी करा थोडं.
डेपुटी मार्केटला 100 रुपये भाव चाललाय, पण आपले आपले इथंच आहे, चला फाट्यावर म्हणून 80 रुपये लावले मी.
अरे येड्या मार्केटला काय ऐकायचं ती इक, पण आपल्या माणसाला जरा कमी दे ना.
हा गावातली प्रकृती व्यक्ती राव.
किती घ्यायचे रे? ए तीन कशाला, एक 8 दिवस खायचे काय?
दोन तीन देऊ ना.
शामरावच्या वावरातून कधी आणता येईल? दोन घे.
बरोबर.
एक काम कर, 40-40ला दे दोन.
अरे तुला उचलं एवढं तर घे.
होय मी काय म्हणतोय, 40-40ला दोन दे.
डेपुटी त्यांनी एकच फार 150 रुपयाचं उचललं पहा तुम्ही.
हा 150.
राव दे रे, लेकरांनी उचललंय तर लय तू बी हे करतो. चांगलं निघन काही.
अहो एक नंबर आहेत माल तुम्ही मा
तो नंबरवर पैसे टाकतो 80 रुपये.
डेपुटी अहो 80ला एक म्हणलं मी, तुम्ही दोन घेतले, त्यात एक दोनच एकच घेतलंय त्यांनी.
हा असू दे रे, कुठं लय आपल्या घरी ये,
डेपुटी तुम्ही तरी असं नाही करायला पाहिजे राव, सांगा बरं.
जवळचे आपण शेजारी येते शामराव, असं कम.
पण मी तुम्हाला कमीच सांगितलं ना 100 घेत.
बरं चल 10 रुपये जास्त देतो, तो करता 10 रुपये जास्त, 90 90 का रे?
हा.
अहो डेपुटी अहो तसं ना करू ना. अहो
अहो माय तोंडा तर फोन तर द्या ना, दे ना माणसाला.
तो याला टाकले 90 रुपये.
हा.
चल घे रे, आणि शामरावचं नाव काढ जरा खातानी.
हा मग बस.
चला.
चला लाले लाले थंडगार टरबूज, चला घ्या. साखरेचं खाणार त्याला शामराव देणार. चला घ्या टरबूज, घ्या टरबूज, थंडगार टरबूज.
अरे वा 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 वा, अरे तू चांगल्या मार्गाला लागला राव.
काय म्हणता तो? कारण केलंच पाहिजे ना काहीतरी शेतकऱ्यांनी, सांगा बरं.
हा, कसं आहे?
मग काही नाही, 80 रुपयाला एक दिले फक्त.
एक कोणतं घ्या?
हा आता थोडं मोठं असलं तर मग भाव वाढणार ना, पण हे पुढचे सगळे 80 लावलेत, मागचे सगळे 100ला.
ते मोठे मोठे खाली ठेवले काय?
ते साधा भाऊ 150 रुपयाचं आहे ते.
हा
हा हे पहा ना तुम्ही, फळ काय हा एका माणसाच्या झेपत बघा ना, मग डबलच आहे ना.
चायला म्हणजे ही 80ला आणि ही 150ला. तो या डेअरी सारखा आहे, गुटगुटीत आहे. पण
हा आणि तुम्हाला सांगतो एक नंबर चवीला गोड आणि आत नुसतं लाल लाल.
बाजारातून आणले ना मग तुझ्या ह्या आईला तुझी टरबूजवाडी आम्हाला तर कुठे दिसली नाही रे.
नाही हो, शेतातले होतं. तुम्हाला माहिती आहे टरबूजवाडी केलेली आहे का? तुम्ही आलेच नाही वावरात, कसं काय दिसत?
तुझ्या टरबुजाला खरबुजावानी बारीक बारीक हेत किलो किलोचे, हे कोणाच्या वावरातून आणले?
सदा भाऊ खर्च केलाय म्या, प्रगत शेतकरी झालोय. ते ॲग्रोन मध्ये नाही का हे छापून येत, हा ते वाचून वाचून कोणते औषध वापरायचं, कोणते बी लावायचं, सगळा अभ्यास केला म्हणून एवढं फळ लागलंय.
हा हा, फळ भारी बर का, गुटगुट.
एक नंबर वाचून पहा तुम्ही, लालच निघणार.
हा हा,
तुम्हाला सांगतो कोणते बी कापून देऊ का?
किती किलो असेल?
हे जवळपास तुम्हाला सांगतो 5 किलोच्या पुढे.
अरे वा, आयला माग तू काकडी पाहायला आला होता, 7 किलो काकड्या खाल्ल्या असत्या ना तो, पण मी हापकलो नाही, तुला म्हणलो होतं अजून का चांगलं आहे टरबूज.
हा नाही सदा भाऊ 150च आहे ती.
आ अय बावळाट, गमेल भर काकड्या खाल्ल्या, तुला विचारलं का मी? पै तरी तोंडातून आलं का? पैशाचं नाव तरी काढलं का? वावरात दिवस तर 3 दिवस बुळखंडी लागली होती ना काकड्या खाऊन, खायचं तरी तपास आहे का? तू 150ची इज्जत करीतो का आमची?
वावरात वेगळा असतं सदा भाऊ, आता मी इथं घेऊन बसलो उन्हा तानाच, तुम्ही सांगा बरं.
हा तू तर कंटेनरच लावला होता भाड्याने इथं टरबूज आणायला, टमटम मध्ये आले असते आणि टरबूज आणि पैसे मागतो.
काहीतरी द्या ना, थोडेफार तरी द्या.
अरे आमचं घरानं वतनदार आहे, जरा लायकीत बोल. तुला आलं ना कोंबडी देईन एक फुकट.
हो सदा भाऊ, काहीतरी भाऊने तर करा ना.
अरे भावानी मी आलो, हेच भावानी झाले, भावानी करा म्हणतो.
चला कडक उन्हाळ्यामध्ये थंडगार व्हा, थंडगार टरबूज घ्या टरबूज. चला ओ अण्णा या ना इकडे.
हा, अरे श्याम सुंदर,
अहो टरबूज घेऊन जा अण्णा, लय लाल भडक आणि गोड एकदम.
उत्पन्न चांगलं उत्पन्न निघालंय तू. अरे
तुम्हाला सांगतो ह्यावेळेस ना माल खरंच चांगला निघालाय आणि वजनदार आणि मोठं लागलं एकदम.
हा राव, हे बघ ना काय वजन चांगलं, रंग चांगला आहे ना.
हे पहा ना, 6-7
हे चांगलं झालं हो, तू कल्याण हो, देव कल्याण करू.
जा ना घेऊन या का नानी खुश होत्या.
हे नेऊ का एक नेऊ?
हा घ्या ना एक, खुश होत्या नानी.
नेतो एक, काय नाही हे नको, ये नाही का तुला श्यामा, तुला कष्ट करावं लागा त्यात पिकवायला.
हा ओ अण्णा पैसे नको. अण्णा तुमच्याकडून पैसे.
धर, येड्यावर नको नको नको, पुढच्या टायमाला.
अहो सगळं खरं नको अण्णा, ऐका ना तुम्ही अण्णा, हे असं आहे बा तुमचं.
ऐक, एवढ्या टायमाला घे, पुढच्या टायमाला नाही देणार. जाऊ का?
बरं बरं अण्णा, कसं निघलं सांगा बरं का अण्णा.
हा हा.
हा चला थंडगार मध्ये टरबूज एकदम लाल भडक.
हो, केवढे दिले शेठ?
काय नाही, एकदम 80-80 रुपयाला सगळेच लावले जातात, एकच भाव लावला.
नाही नाही, इतके कुठं असतात का?
अहो फळ लय मोठे तुम्ही पहा ना,
80 80 नाही, 25 रुपये द्या,
25 रुपयाला.
25 रुपये द्या, द्या द्या द्या.
अहो काही काय मागत राव तुम्ही. अहो 150 रुपये टरबूज येते.
मार्केटमध्ये चालू आहे तो भाव.
अहो ते माल वेगळा आहे.
नाही नाही, हाच माल आहे.
अहो अहो ह्यो माल
शेतकऱ्याचं स्वस्त असतं,
शेतकऱ्याचा आहे म्हणून काय लगेच स्वस्त असतं का राव? हे तुम्हीच व्यापाऱ्याकडे गेले केवढ्याला घेता सांगा बरं.
रेट कमी असतो त्याचा. नाही नाही, द्या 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 द्या.
नाही एवढं स्वस्त नाही ते. अहो नाही हो, अहो नाही, 100च्या खाली येणार नाही.
हो घ्या, बरं घ्या, 30 रुपये घ्या, 30 रुपये, 30 रुपये द्या ना.
ओ नाही नाही ते नाही, 30ला नाही हो. 30ला कसं येईन, तुम्ही कसं काही मागत राव.
अहो देऊन टाका.
नाही नाही, तुम्ही 80 रुपये द्या बरं, 70 द्या बरं, चल जाऊ.
नाही एवढे नाही, एवढे नसते.
अहो 70ला घ्या ना राव मी.
50 देऊ का? 50 जाऊ द्या मग, नको मग.
नाही 50ला नाही येतो. चला चला थंडगार लाल भडक टरबूज. चला साखरेचं खाणार त्याला शामराव देणार.
जाल्या त्याला घेऊन जाणार. ए काय
यार 80 रुपयाला एक फळ येते, असं कम करतो पण फुटन नाही झालं ते.
80ची किंमत करतो काय?
अरे फुटन ते.
ए श्याम्या,
अरे तुला नीट उभं राहत आहे ना, तू ठेव ना राव.
तुला लाज वाटते का? काल फवारा मारत होता तो माझ्याकडून 2 पंप मारून घेतले की नाही तर?
आणि तुला गाडी तो भरायला म्हणत आला नाही तू.
हा मग पंप हे एक पंपाच, हा मी 2 पंप मारले होते, हे 2 पंपाच.
झाले अरे पंप 50 रुपयाला असतो, तू 200 रुपयाचे फळ घेऊन चालला.
उपकार केला काय माझ्या लाल गाजऱ्या लाल लेखते ना तुझ्या सारखे लाल तोंडाच्या.
अरे राव नको ना मस्करी करू. जाले जाले मस्करी करू नको ना.
हो, केवढ्याला आहे टरबूज?
या ना मामा, टरबूज तुम्हाला सांगतो एकदम लाल भडक आणि गोड एकदम साखरासारखं.
भाव काय आहे पण केवढ्याला काय दिलं?
मला तर काय भाव करायचा, 80 रुपयाला लावले फक्त.
एक का?
हा.
हे 80 लय होते सेठ.
अहो, बरोबर आहे, तुम्ही फळ पहा ना, वजन करू पहा तुम्ही मार्केट.
आपल्या शेतातलं आहे का?
मग तुम्हाला सांगतो मार्केटला 20 रुपये किलो किती आहेत. एक फळ जर तुम्ही मोजलं ना तर 5 किलो भरतंय, 20 5 100 होते. मी 80च लावलेत.
मग 30 रुपयाला धरून टाका, 100 होते तर 30 रुपयाला धरून टाका.
काय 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 बोलत राव तुम्ही.
काय आपल्या घरचा माल आहे राव.
अहो घरचा माल आहे, मग काय झालं, 30 रुपयाला कुठं फळ असतं वय?
मग केवढ्याला द्यायचं?
नाही नाही 80 नाही हो, म्हणजे 30 लगे 25, तुम्ही तर कमी करायला.
25 रुपयाला मग. हो, दादाराव घरचा आहे आपला.
अहो नाही नाही तसं नाही हो, असं काय करता तुम्ही?
द्या द्या.
नाही हो, 70 रुपये द्या वाटलं तुम्ही.
नाही ना, 30 रुपये बरं, चला जाऊ द्या.
नाही हो, काही कसं मागा तुम्ही, असं ना करू, ठेवा बरं तुम्ही फळ काही आपलं आहे का?
घ्या राव, माल चांगला आहे तुमसारखाच.
अहो बळजबरी नका करू तुम्ही, फळाची किंमत करता होय तुम्ही.
अहो आपल्या शेतातला आहे दादा, काय बरं पडतो?
अहो शेतातला असला म्हणून काय झालं, कष्ट करावं लागत, दार धरावं लागत. अहो डोक्यावर हांड्याने पाणी ओतलंय मी त्या याला, माहिती आहे का तुम्हाला उन्हाळ्यात?
अरे वा वा, चांगले माल आहे हा, डोक्यावर पाणी घातलंय.
मग नाही नाही अहो 25 आणि 30 ला कुठं असतं ते?
नाही मग, मग उद्या देईन मग.
असं कुठं असतं का उद्या देईन?
नाही का?
नाही नाही.
ऊन पडायला लागलं भरपूर ऊन आहे. बागायदार आले भाऊ. आला टरबूज ऐकून. टिकले का?
खा खा फुकट खा, खा सारे फुकट खा शेतकऱ्याच.
अरे का बा?
काय झालं रे भाऊ?
हो डेपुटी, एवढी टरबूजवाडी केली मी, टँकरनी पाणी घातलं, हांड्याने पाणी घातलं मी झाडाला, आणि लोक लोक भाव करतात माझ. शेतकऱ्याला स्वतःच्या मालाचा भाव करायचा अधिकार नाहीये. शेतकरी काही जास्त मागवतो का? हा व्हॅल्युएशन नाही करत आम्ही. कितीचं खत घातलं, कितीचं बियाणं आणलं. आज वावरातला माल बाजारात नेऊन आमची जी गरज भागत तेवढा भाव आम्ही मागवतो. तुम्ही हेच टरबूज व्यापाऱ्याने घेतलं, विकायला पाडलं तर डबल भाव देता. हेच टरबूज ज्यूस करायला गेलं तर एका गल्लाचे 50 रुपये देता, एका टरबूजाचे 500 रुपये देता, पण तिथं काही म्हणत नाही तुम्ही. मॉलमध्ये गेले तर ऊसाच्या कांड्याचे टिपराचे पैसे देता 100-100 रुपये ते लोक डेपुटी. मग आमच्याच मालाला भाव का नाही? काही पिकवलं तरी तेच, टमाट्याचा चिखल, टरबूजाचं परपट, मी त्याच्या जोड्या फेकून द्यायची पाळी येते अक्षरशः, पण अण्णा कोणी भाव देत नाही हो मालाला. का का अधिकार नाही शेतकऱ्याला? सांगा ना मला आमचा ठरवायचा भाव. कोणी पाहता आमच्याकडं? हाय कोणाचं लक्ष? सांगा मला डेपुटी तुम्ही. डेपुटी हे टरबूज 5 स्टार हॉटेलला गेले ना आणि सलाड मागितलं ना तर 200 रुपये प्लेट, 300 रुपये प्लेट देता तुम्ही, वरून टीप देता वाढणाऱ्याला, विचार नाही करत तुम्ही. काय मागवतो आम्ही? हा शेतकरी काय जास्त लुटतो कोणाला? अहो आमच्या मालाला योग्य भाव मिळावा एवढीच अपेक्षा आहे आमची.
हा? हे हे टरबूज तुम्हाला दिसतंय ना, हा? हे लाल जसं आहे ना तसं आमच्या काळीज रक्ताळ आहे, पण कोणाचं लक्ष नाही याच्याकडं. तुम्हाला सांगतो, एक दिवस जर शेतकऱ्यांनी पिकवायचं बंद केलं ना, काय खाता तुम्ही? हा? अरे जागवा शेतकऱ्याला, जागवा, त्याला मारू नका रे. योग्य भावाला भाव द्या फक्त मालाला, तेवढे त्यांनी जमत नाही. कुठे गेलं तर भाव नाही करत तुम्ही, वरून पैसे देता जास्त. अरे वा सर्व्हिस चांगली, अरे वा क्वालिटी चांगली. अरे आमच्या मालाला, अरे लेकराला एक फळ देत नाही हो शेतकरी वावरातलं. हा, कपडा नाही अंगाला, फी भरायला नाही शाळेत, पण एवढं जपतो शेतकरी हो. काय मागत होतो? काहीच नाही. म्हणून म्हणतो जागवा शेतकरी, जागवा. का फुकट का?
श्यामा, ए श्यामा, श्यामा, रडू नको श्यामा, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको श्यामा.
ए श्यामा, श्यामा, शांत हो, शांत हो श्यामा, शांत हो. ए शांत हो,
सदा भाऊ, शेतकऱ्याची सध्याची परिस्थिती लय अवघड आहे, पण कोणाला त्याची गरज नाही, हा, कोणाला त्याची काळजी नाहीये.
शांत हो.
तो आज कसा धुमसतोय हे आज शामरावने सगळ्याला दाखवून दिलं. एवढीच विनंती आहे सगळ्यांना, शेतकरी जर जागवायचा असेल तर त्याला एक हमी भाव द्या आणि त्याच्या मालाला किंमत द्या आणि त्याची फक्त इज्जत काढू नका. ते जेवढ्या भावाला विकायला मागतोय ना तेवढा भाव विकायला घ्या, बास एवढंच सांगणं आहे.